अगं सविते, चहा घेऊन ये ग पटकन, मला कामावर जायला एकतर अगोदरच उशीर झालेला आहे, नाहीतर बॉस मला कामावरून काढून टाकेल ना. येतेस का पटकन?
हो आले आले.
अगं माझ्याकडे तेवढा वेळ नाही ग.
अहो आले आले, थोडा दम काढा की. बोला काय म्हणताय?
अगं चहा कुठे आहे?
आज की मी चहा नाही बनवला.
असं का बरं?
नाही बनवला आज मला की नाही चहा बनवायला मूडच नाही म्हणून नाही बनवला.
अगं तुझ्या मूडचा आणि चहाचा काय संबंध? सरळ सरळ सांग की तुला चहा बनवायचा नाही म्हणून. अगं टाइम बघ किती झालेला आहे. माझ्या घरचं काम आहे का तिथं? केव्हाही उठायचं आणि केव्हाही सुटायचं. अगं मी कमावतो म्हणून आपला प्रपंच चालतो, नाहीतर तू बसून राहतेस सारा दिवस, काम करायचा तपास नाही आणि बघत असतेस मालिका.
बाई तुम्ही मला नेहमी ओरडता, मी पण काम करत असते की. आता घरी बाबांना फोन करते आणि जाते मी माझ्या माहेरी, मग तुम्ही बसा टाळ कुटत. बाई ग बाई ग जाते मी माझ्या माहेराला ग.
अगं असा गळा फाडायला तुला काय झालं? कोणी मेलं का?
बघा तुम्ही कोणाच्या तरी मरणाचीच वाट बघा, नाहीतर मीच जाते आणि घेते फास लावून. बाई पार वैताग आलाय मला, जगणं माझं मुश्किल केलंय हो तुम्ही.
अगं हो हो हो, किती नाटकं करते तू ग. तुझी सगळी नाटकं मला समजतात. लाव तुझ्या बापाला फोन लाव, मी पण बघतो किती दम आहे तुझ्या बापामध्ये.
मला तुम्ही चिडवू नका, नाहीतर मी खरोखरच फोन करीन बरं.
अगं लाव की लाव, मी तुझ्या बापाला भीतो की काय? <laughs>
हॅलो डॅडी, मी सविता बोलते. आता बघा माझी गमत, तुमचा कसा काटा काढते ती.
अगं हे तू कोणाला बोलवलंस?
हाच आहे माझा बाप की.
अगं हा कसला तुझा बाप ग? हा तर बॉडी बिल्डर आहे आणि मी यापूर्वी याला कधीच बघितलेलं नाही.
बरोबर आहे तुझं, तो माझा बॉयफ्रेंड आहे आणि त्याने मला वचन दिलेलं आहे, जर तू एखाद्या संकटात सापडलीस तर मला फोन कर म्हणून, म्हणून मी याला केला फोन.
अगं ही तर चिटिंग आहे ना.
कसले आलंय चिटिंग, आता तुझा मी गेमच करते बघ.
हाय डार्लिंग, मी आलो.
अगं बाई तुम्ही खरोखर आलात, मला तर विश्वासच नाही बसत.
बरं ते जाऊ दे, तुझा काय प्रॉब्लेम आहे ते मला सांग.
अहो प्रॉब्लेम राहू दे बाजूला, अगोदर घरात चला की.
अगं कशाला बरं?
अहो तुम्हाला गरम गरम चहा पाजते की.
ओय त्याची काही गरज नाही, तुझं काम काय आहे ते पटकन बोल, मला वेळ नाही तेवढा, बरीच कामे पडलेली आहेत घरी.
त्याचं काय आहे ना, हा माझा नवरा गणू मला खूप त्रास देतोय. तुम्ही याला असे चार पाच टोले दे ना की याची याला आई आठवली पाहिजे आणि याने माझे आयुष्यभर पूजा केली पाहिजे. मी काय म्हणते ते तुमच्या लक्षात येते ना?
ओय समजलं मला तुला काय म्हणायचं आहे ते. बरं बाजूला हो की जरा. ओय तेरे माकी, तू माझ्या डॉर्लिंगला खेळतोस? ओय ओय मेलो मेलो, जाम तुडवला ग याने मला. बाई तुझा नवरा खातो तरी काय ग? मला इथून पटकन जाऊ दे, नाहीतर हा माझाच काटा काढायचा. ओय बावडे की पूछ, चल इथून. अगं तुझे असे किती बाप आहेत ग? त्यांनाही लाव की फोन. अगं तुला माहित नाही, अगं मी कराटे शिकलोय कराटे. जरी तुझा असली बाप आला ना तरीही त्याला एका टोल्यात खाली पाडीन, समजलीस का?
आ?
तर मित्रांनो कसा वाटला आमचा व्हिडिओ? जरा व्हिडिओला सबस्क्राईब करा की. आणि हो, कमेंटमध्ये तुम्ही काहीच लिहित नाही, काही तुमच्या हाताला झाले का? लाईक करा यार. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हो, तोपर्यंत मी माझ्या बायकोची चांगली पूजा करतो बरं. <laughs>